सोमनाथ सूर्यवंशी यांच्या परिवाराला एक कोटी रुपये आर्थिक सहाय्य देऊन परिवारातील एका व्यक्तीला कायमस्वरूपी शासकीय नोकरीत समाविष्ट करून घेण्यात यावे. सोमनाथ सूर्यवंशी यांना मारहाण करणाऱ्या पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांच्यावर कठोर कार्यवाही करण्यात यावी. तसेच लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबाला एक कोटी रुपये व एक व्यक्ती शासकीय नोकरीत समाविष्ट करून घेण्यात यावे. पोलिसांच्या कोम्बिंग कार्यवाहीत जखमी झालेल्यांना तातडीने पंचवीस लाखाची मदत द्यावी. संविधान शिल्पाची विटंबना करणाऱ्या सोपान पवार यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. मातंग समाजातील युवक सूरज जाधव यांच्या मृत्यूची चौकशी करून अडीच वर्ष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आदी मागण्या करण्यात आल्या आहेत.
भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकनेते विजय वाकोडे अमर रहे, सोमनाथ भैया अमर रहे. जय भीम. आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या सूचनेनुसार आम्ही आज इथे जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा मोर्चा संविधानिक संविधानाला संविधानिक मार्ग मार्गाने निघत आहे आणि या जन आक्रोश मोर्चाचं उद्देश म्हणजे जे शहीद सोमनाथ भैया जे शहीद झालेले आहेत त्यांना व वाकोडे बाबा हे देखील शहीद झालेले आहेत, यांना न्याय मिळवून देण्यासाठी आज आमच्या वंचित बहुजन आघाडीच्या तर्फे आम्ही हा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे.
मार्गाने
तरी आज इथे आम्ही कलेक्टर साहेबांना इथे निवेदन देऊन आम्ही त्यांना मागणी करत आहोत की शहीद सोमनाथ आणि विजय वाकोडे बाबा या दोघांनाही त्यांच्या परिवाराला आर्थिक मदत व त्यांच्या परिवारामध्ये एक एक व्यक्तींना सरकारी शासकीय नोकरीमध्ये समावेश करून घेण्यात यावं, ही आमची सर्व मोर्चाची उद्देश आहे व हा मोर्चा संविधानाच्या मार्गाने चालून शांततेत आहे व जन आक्रोश मोर्चाचं नाव आहे, परंतु ह्या झोपलेल्या सरकारसाठी हा जन आक्रोश मोर्चा आज इथे आम्ही वंचित बहुजन आघाडीमार्फत काढण्यात आलेला आहे.
वंचित बहुजन आघाडीमार्फत जन आक्रोश विराट मोर्चाचं आयोजन केलं आहे. या ह्या मोर्चाला शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा ह्यासाठी हा मोर्चा आणि वाकोडे बाबा यांना न्याय मिळावा आणि त्यांच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शासन व्हावा, पोलीस पोलिसांना शासन व्हावा. सोमनाथ सूर्यवंशी यांचा कठोरीमध्ये मृत्यू झाला, मृत्यू नाही तर हा खून आहे असं आम्ही वंचित बहुजन आघाडी व समस्त भीमसैनिक मानतो आणि आपण या मोर्चाला जास्तीत जास्त उपस्थित राहिला याबद्दल आपले आभार. आता आपण पाच ते दहा मिनिटात कलेक्टर ऑफिसकडे इथून.